ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आई माझी समर्थ अन समर्थच माझे गुरु. सात गुरूंची लाभता उना कल्पतरू. सर्व स्वामी भक्तांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठामध्ये गुरुपौर्णिमा उत्सव अगदी उत्साहात साजरा झाला. गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या महाराजांना पहाटे सर्व स्वामी भक्तांकडून अभिषेक करण्यात आला.
शांती जातो भागीरथी भागीरथी भागीरथी. ओम शांती शांती शांती.
महाराजांचा अभिषेक सुरू झाल्यानंतर लगेचच आपल्या मठामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पाअंतर्गत गुरुपौर्णिमेनिमित्त 13 तास अखंड नामस्मरण ही विशेष सेवाही ठेवण्यात आली होती. ही सेवा देखील आपल्या स्वामी भक्तांकडून सुरू करण्यात आली.
ओम श्री स्वामी समर्थ. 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 ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ.
अभिषेक संपन्न झाल्यानंतर महाराजांची महाआरती संपन्न झाली.
सुख करता दुःख हरता करता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव.
त्याचबरोबर महाराजांना तुलसी अभिषेक देखील करण्यात आला.
मोदये नमः. ॐ संकर्वहिताय नमः. ॐ यतिवराय नमः. ॐ आश्रमपूजिताय नमः. ॐ महदकाराय नमः.
त्यानंतर दुपारी आपल्या मठाचे प्रतिनिधींकडून व आपल्या मठातील स्वामी सेवेकरांकडून स्वामींच्या नैवेद्यासाठी भिक्षा मागण्यात आली.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी.
दुपारी हवन संपन्न झाले.
महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्यं गणपतये नमः. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्यं गणपतये नमः.
तसेच सायंकाळी आपल्या मठातील स्वामी सेवेकऱ्यांकडून भजन संध्या कार्यक्रम करण्यात आला.
स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी.
काय सांगू अति माझ्या दत्तगुरूची, पालखीत बसली योगी राजमूर्ती.
रात्री स्वामींची आरती व प्रसाद वाटपाने आपल्या मठातील गुरुपौर्णिमा उत्सवाची सांगता करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री श्री स्वामी समर्थ महाराज की जय. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो शिव.